नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवते पारंपरिक पद्धतीचं आंब्याचं लोणचं कसं करायचं आणि एकदम सोपी पद्धत आहे. आता लोणचंमध्ये भरपूर प्रकार आहेत बरं का, प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते बनवण्याची. आज मी माझी पद्धत दाखवणार आहे. जर या पद्धतीने तुम्ही केलं तर तेलाचाही वापर कमी होतो आणि साहित्य पण कमी लागतं बरं का. तर बघू शकताय, आता आपण वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूयात. आधी बघूया साहित्य काय काय लागतं. इथे मी एका प्लेटमध्ये मिरे घेतलेत, जिरे घेतलेत आणि लवंग घेतली. आता हे आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. मी जिरे लवंग भाजून घेतली. आता मी मेथ्या भाजून घेते. इथे मी दोन चमचेच मेथ्या घेतलेल्या आहेत, दोन चमचे लवंग, दोन चमचे जिरे आणि दोन चमचे काळी मिरी घेतलेली आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर ह्याला आपण थंड करून मिक्सरला फिरून घ्यायचे. आता एकदाच मिक्सरला टाकायचं नाही आहे, एक एक करून आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. मेथ्या पण आपल्या भाजून झाल्यात, आता आपण मिक्सरला फिरून घेऊयात. इथे मी जिरे बारीक करायला घेते. जिरे आपल्याला चांगले बारीक करून घ्यायचे. आता आपले जिरे बारीक करून झाले, त्याच प्लेटमध्ये मी काढून घेते. आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला मिरी पण बारीक करून घ्यायची, काळी मिरी. आता याच्यामध्ये तुम्ही प्रमाण वाढवू पण शकता. जर तुमच्या आंब्याच्या फोडी जास्त असेल तर थोडंसं प्रमाण जास्त वाढवलं तरी चालतं. इथे मी मेथ्या पण बारीक करून घेतल्यात. आता आपलं सगळं इथे मेथी बारीक करून झाली आहे, जिरं बारीक करून झाले, लवंग झाली आहे, काळी मिरी पण झाली आहे. आता एका पातेल्यामध्ये अर्धा किलो तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं टाकून झालं की मेन म्हणजे लसण टाकून घ्यायचं आहे बरं का. लसण आपल्याला थोडासा दरदर असा कुटून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकून थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. लालसर आपल्याला भाजून घ्यायचं आहे लसण बरं का. आता इथे मी फोडी घेतलेल्या आहेत. तर मी इथे फोडी रात्री फोडल्या होत्या. त्यानंतर मी याला चांगलं कोरड्या कपड्याने पुसून तर एका कपड्यामध्ये स्टोलमध्ये बांधून ठेवल्या होत्या, त्यामुळे कोरड्या झाल्यात बरं का. पूर्ण आपल्याला फोडी कोरड्या करून घ्यायच्यात. एक साईडला मी याच्यामधले निवडून ठेवलेले आहेत फोडी काही वेगळ्या वेगळ्या. तर इथे मी मेन म्हणजे मोहरी घेतली, पावशेर मोहरी घेतली, ती छान मिक्सरला बारीक करून घ्यायची. आता याच्यामध्ये आपल्याला एक एक जे बारीक केलेलं साहित्य आहे ते टाकून घ्यायचं आहे. इथे काळी मिरी टाकून घेतली, मेथ्या घेतल्यात, जिरे टाकून घ्यायचे, जिरे पावडर, मिरी पावडर सगळं आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकायची हळद. इथे मी पॉकेटची हळद घेतलेली बरं का, याला कलर खूप छान येतो त्याच्यामुळे मी पॉकेटची हळद घेतलेली. तुम्ही घरची पण हळद असली तरी टाकू शकता. आता मी लाल तिखट टाकून घेते. आता लाल तिखट तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता. इथे मी जास्त तिखट नाही टाकले, एक पोहे खायचा चमचा टाकलेला आहे. आता आपण मीठ टाकून घेणार आहे. तर इथे मिठाचं प्रमाण जसं आपल्या फोडी असतील आंब्याच्या तसं प्रमाण असतं. आता इथे माझ्या आंब्याच्या फोडी अडीच ते तीन किलोमध्ये आहेत. तर इथे मी मोठं पोहे खायचे दोन चमच्यानी मीठ टाकलेले. आता मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आंब्याच्या फोडी टाकून घ्यायच्यात. आता आंब्याच्या फोडी चांगल्या आलटीपलटी करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात, जेणेकरून सगळा मसाला आपल्या फोडीला लागला पाहिजे. आता इथे आपण फोडी मिक्स करताना काहीतरी आपल्याला असं मोठीच वस्तू घ्यायची, मोठं ताट घेऊ शकता किंवा टोपलं घेऊ शकता. इथे मी छान असं मोठं टोपलं घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला फोडी व्यवस्थित मिक्स करता येतात. तर इथे माझ्या पूर्ण फोडी मिक्स करून झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. तेल पूर्ण थंड करायचं आहे, त्यानंतरच आपल्याला फोडीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता तेल टाकून झाले, व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी तेलाचं प्रमाण जास्त केलेलं नाही आहे, तर तुम्हाला वाटतंय की तेलाचं प्रमाण जास्त वाढवायचं तर तुम्ही वाढवू शकता. आता लोणचं भरायला म्हणाल तर भरपूर भरण्या आहेत, काचाच्या आहेत, चिनी मातीच्या आहेत, पण त्या घ्यायला थोड्याशा महाग मिळतात. जर ते आपल्याकडे भरणी नसेल तर तुम्ही फायबरची भरणी घेतली तरी चालते. इथे मी फायबरचीच भरणी घेतलेली. आता फायबरच्या भरणीमध्ये पण लोणचं टिकतं बरं का. त्याला काय करायचं, आपण स्वच्छ धुवायचं. धुतल्यानंतर उन्हामध्ये एक ते दोन तास छान भरणी वाळून घ्यायची. त्यानंतर व्यवस्थित पुसून त्याच्यामध्ये लोणचं भरून ठेवायचं. आपलं लोणचं अजिबात खराब होत नाही, वर्षभर टिकतं. पण काय होतं माहिती आहे, कधी कधी आपले लहान पोरं असतात, हात घालतात त्याच्यामुळे, त्यामुळे पण लोणचं खराब होतं. त्यामुळे व्यवस्थित काळजी घेतली ना तर अजिबात लोणचं खराब होत नाही. बघा तुम्ही बघू शकताय. आता आपलं लोणचं बनवून तयार आहे. मी भरण्यामध्ये सगळं लोणचं भरून घेते. आणि जे मी थोड्या साईडला फोडी काढल्या होत्या, जे खराब खराब होत्या, त्याच्यामध्ये पण मी हेच मसाला थोडासा मिक्स करून ते आपण सात ते आठ दिवसामध्ये खाऊन टाकू शकता. जास्त दिवस टिकत नाही, ते खराब होतं. मी बनवलेलं साध्या आणि सोप्या पद्धतीचं लोणचं तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तिथं बेल आयकनची घंटी दिसते ना, त्याच्यावर क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.